आताच्या सत्ताधिकाऱ्यांनी पालिकेचा जो कारभार बिघडवला आहे त्यांना एकदा घरी बसवा, 2/3 सत्ता भाजपाला द्या, याचे दूरगामी चांगले परिणाम होतील असा कारभार करू. खड्डेमुक्त Ratnagiri साठी भाजपाकडे विकासाचा रोडमॅप तयार आहे. आरोग्य यंत्रणेच्या अक्षम्य दुर्लक्षपणामुळे शहरात डेंग्यू, मलेरियाचे रुग्ण वाढले, तसेच 24 तास पाणी मिळण्यासाठी पालिकेला अल्टिमेटम दिला आहे, अशी माहिती माजी आमदार बाळ माने यांनी दिली.
त्या व्यतिरिक्त डेंग्यूचा मोठ्या प्रमाणात आणि मलेरियाचा फैलाव या ठिकाणी झाला आहे. गेल्या वर्षभरामध्ये अत्यंत दयनीय अशा प्रकारची आरोग्याची व्यवस्था झाली. सिव्हिल सर्वसाधारण रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी डॉक्टर्स नाही आहेत आणि शहराचा सगळा लोड शहराचं स्वतःचं हॉस्पिटल नसल्यामुळं हा जिल्हा सर्वसाधारण रुग्णालयावर येतोय आणि त्यामुळे त्या ठिकाणी डॉक्टर्स नाही आहेत, अन्य त्या ठिकाणी लागणारे कर्मचारी नसल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पेशंटना शिफ्ट करावं लागते डेंग्यूच्या आणि मलेरियाच्या. त्यामुळे त्याची जी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं आवश्यक होतं, फवारणी करणं असेल किंवा अन्य काही ज्या गोष्टी आहेत की डेंग्यूचा डास निर्माणच होता कामा नये आणि तो जो झाला तर त्याच्या ज्या अळ्या आहेत त्याच्यावरती फवारणी करणं गरजेचे आहे. परंतु अक्षम्य दुर्लक्ष या ठिकाणी नगरपालिकेच्या आरोग्य विभागानं केलेलं आहे आणि त्यामुळे समस्त रत्नागिरीकरांना दुर्दैवानं ही सगळी झळ त्या ठिकाणी आज सोसावी लागत आहे. म्हणून आमचे शहराचे अध्यक्ष राजेश फाळके, माजी नगराध्यक्ष सन्मान्य महेंद्र मयेकर, या सगळ्यांनी नगराध्यक्ष राजू तोडणकर, नगरसेवक राजू तोडणकर, सगळेच लोकप्रतिनिधी, आजी माजी भाजपचे पदाधिकारी यांनी आपापल्या वॉर्डमधील ही जी आरोग्याच्या संदर्भातली जी दैनावस्था आहे, नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे, त्याच्यावर सुद्धा या ठिकाणी लक्ष वेधलेलं आहे. आणि आम्ही 10 दिवसाचा या ठिकाणी अल्टिमेटम दिला आहे की 10 दिवसामध्ये जर खड्डे नाही बुजवले तर त्या संदर्भात भारतीय जनता पार्टी या ठिकाणी ती व्यवस्था करेल. त्या व्यतिरिक्त 64 कोटी रुपये 2016 सालामध्ये मंजूर करून आणले होते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी. महाराष्ट्रामधल्या एकमेव या नगरपालिकेला राज्यस्तरीय नगरोत्थान म्हणून 64 कोटी रुपये 24/7 या योजनेकरता दिली होती. महेंद्र मयेकर तेव्हा नगराध्यक्ष होते, अशोकराव मयेकर माजी नगराध्यक्ष, मिलिंद कीर माजी नगराध्यक्ष यांनी त्या योजनेचा निर्माणाकरता चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केले होते आणि त्यामुळं ती योजना सुद्धा दुर्दैवानं आज पूर्ण होऊ शकलेली नाही आहे. त्या संदर्भात सुद्धा आम्ही विचारणा केलेली आहे की कुठल्याही प्रती डिसेंबरपर्यंत या ठिकाणी 24/7 जी पाणी योजना देवेंद्र फडणवीस साहेबांनी 64 कोटी रुपये देऊन मंजूर करून आणली, त्या योजनेला आज यांच्या हलगर्जीपणामुळे जवळजवळ 90 ते 100 कोटी रुपयापर्यंत आज खर्च केलेला आहे आणि हा खर्च भुर्दंड आहे प्रशासनाला, कारण 16 सालामध्ये योजना सुरू झाली, ती 2 वर्षात योजना पूर्ण होणं गरजेचे आहे. त्याच्याकरता कोरोनाचा, कोविडचा काही कारण सांगण्याची आवश्यकता नव्हती.
परंतु या ठिकाणी पूर्णपणाने अकार्यक्षमता Ratnagiri च्या नगरपालिकेची आणि तत्कालीन जे RATNAGIRI नगर परिषदेचे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष जे सत्ताधारी होते यांचा हलगर्जीपणा याच्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे तोही अल्टिमेटम आम्ही तिसरा दिला आहे की डिसेंबरच्या आत 24/7 पाण्याची योजना दिली पाहिजे.
खड्ड्याकरिता आंदोलन केल्यानंतर श्री माने यांनी सांगितले की भाजप चांगलाच पर्याय म्हणून नक्कीच काम करेल. भाजपाचा नगराध्यक्ष व नगरसेवक RATNAGIRI आदर्श शहर म्हणून प्रयत्न करतील. नागरिकांनी भाजपाला साथ द्यावी. त्यांनी सांगितले की शहरात डेंग्यू मलेरियाचा प्रादुर्भाव वाढला आहे. आरोग्य व्यवस्था सक्षम नाही. शहराचा सगळा भार जिल्हा रुग्णालयावर येतोय. डॉक्टर कर्मचारी नसल्याने रुग्णांना दुसरीकडे न्यावे लागत आहे. फवारणी करणे आवश्यक होते. अक्षम्य दुर्लक्ष आरोग्य विभागाने केले आहे. त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आरोग्य दैनावस्था लक्ष वेधले आहे. भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी नगरपालिकेला वारंवार निवेदने दिली आहेत. अपघाताचा खर्च द्या. RATNAGIRI शहरात आतापर्यंत खराब रस्त्यामुळे जे अपघात झाले आहेत त्याचा खर्च नगरपालिकेने भरून द्यावा. ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे आणि अस्वच्छतेमुळे आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले आहेत. याचे दायित्व पालिका व ठेकेदारांनी घ्यावे.
आज RATNAGIRI शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगरपालिकेला, प्रशासनाला इशारा देण्याकरता आजचा हा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला होता. गेल्या जवळजवळ महिन्याभरामध्ये RATNAGIRI शहरातल्या रस्त्यांची दुर्दशा झालेली आहे. खरं तर जवळजवळ 2-3 वेळेला ही सगळी कामं तयार झालेली होती, कॉन्क्रिटीकरण झालं होतं, डांबरीकरण झालं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये अजून अर्धा पाऊससुद्धा झालेला नाही आणि अशा वेळेला या ठिकाणी रस्त्यांची दर्जा घसरलेला आहे आणि त्यामुळे नागरिकांना विशेष करून टू व्हीलर किंवा जे पादचारी आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय आणि त्यामुळं हे रस्ते जे खराब झालेले आहेत या खराब रस्त्याच्या कामाची खरं तर चौकशी होणं क्वालिटी कंट्रोलच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक आहे. ती मागणी या निमित्तानं भारतीय जनता पार्टी Ratnagiri शहराच्या वतीनं आम्ही करतोय. त्याचबरोबर 10 दिवसाचा अल्टिमेटम आम्ही इथं मुख्याधिकाऱ्यांना दिलेला आहे की सर्व मुख्य रस्ते आणि जे उपरस्ते आहेत किंवा ज्या गल्ल्या आहेत ज्याच्यामधून वाहतूक नेहमी साधारणपणे चालू असते, टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा पादचारी, ते सगळे रस्ते तात्काळ या 10 दिवसामध्ये त्याचं पॅचअप किंवा दुरुस्ती ही करणं आवश्यक आहे आणि न झाल्यास भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या स्वतःच्या खर्चानं या Ratnagiri तले हे जे रस्त्यांची दुरुस्ती आहे ती करण्याचं या ठिकाणी या निमित्तानं आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे.
प्रत्येक प्रभागाच्या विकासासाठी नियोजन. विधानसभेच्या निवडणुकाचे बिगुल वाजणार आहे. त्यापाठोपाठ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही होणार आहे. RATNAGIRI शहराच्या विकासाचा रोडमॅप भाजपाकडे तयार आहे. प्रत्येक प्रभागासाठी नियोजन करणार आहोत. Ratnagiri च्या विकासाचे वाटोळे करणाऱ्या यापूर्वीच्या राज्यकर्त्यांना मतदारांनी घरचा रस्ता दाखवला पाहिजे. RATNAGIRI शहर आदर्श होण्याकरिता वेळ आली की मतदारांना रोडमॅप सादर करू, असे प्रतिपादन भाजपाचे माजी आमदार बाळ माने यांनी केले. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, शहराध्यक्ष राजन फाळके, महिला शहराध्यक्ष पल्लवी पाटील, राजू भाटलेकर, महेंद्र मयेकर, अमित वेलणकर, सुप्रिया रसाळ, मानसी करमरकर, संतोष बोरकर, शैलेश बेर्डे, सायली बेर्डे, नितीन जाधव, सचिन गांधी, मंदार खंडकर, विक्रम जैन आदी अनेक जण उपस्थित होते.
मी RATNAGIRI वासियांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आश्वस्त करू इच्छितो की आगामी काळामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. आमच्याकडे RATNAGIRI नगरपालिकेच्या विकासाचा रोडमॅप भारतीय जनता पार्टी म्हणून एक त्याची ब्लू प्रिंट आम्ही बनवलेली आहे. योग्य वेळेला ती लोकांसमोर देऊ आणि त्यामुळे पुढच्या नगरपालिकेतली सत्ता 2 तृतीयांश बहुमताची ही भारतीय जनता पार्टीला द्यावी. आज जे 4-5 महिने आहेत याच्यामध्ये पॅचअप करणे ह्या जुजबी फक्त गोष्टी करता येतील, परंतु दूरगामी अशा प्रकारचं ह्या ठिकाणी शहर एक स्वच्छ आणि सुंदर एक विकसित RATNAGIRI जी आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना अपेक्षित आहे, त्या दृष्टीने आम्ही काम करतोय. प्रत्येक वॉर्डमध्ये तसं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारची विकसित RATNAGIRI आम्ही करणार आहोत. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे कोण ह्यापूर्वीचे राज्यकर्ते या ठिकाणी होते त्यांना घरचा रस्ता रत्नागिरीच्या नागरिकांनी दाखवणं आवश्यक आहे. कधी कधी नागरिक असं विचारतात की भारतीय जनता पार्टी काय करत होती, तर माझं नागरिकांना विनंती अशी आहे की जे सत्ताधारी लोकांनी हा सगळा RATNAGIRI नगरपालिकेचा कारभार बिघडवलाय त्यांना एकदा शिक्षा करणं गरजेचं आहे. आणि भारतीय जनता पार्टी पर्याय म्हणून या RATNAGIRI नगरपालिकेमध्ये सर्व नगरसेवकांचे उमेदवार नगराध्यक्ष करून एक चांगल्या प्रकारे आदर्श अशा प्रकारचं शहर घडवण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आदरणीय राजेश सावंत आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, यांनी सुद्धा या ठिकाणी नगरपालिकेला वारंवार निवेदनं दिलेली आहेत. भारतीय जनता पार्टीचं हे शांततापूर्ण अजूनपर्यंत सगळं या ठिकाणचं आम्ही प्रतिनिधित्व केलेलं होतं, पण यापुढं आक्रमकपणानं भारतीय जनता पार्टी या ठिकाणी भूमिका घेईल असं या निमित्तानं मी सांगतोय. आणि रत्नागिरीच्या शहराच्या नागरिकांकरता अनेक लोकांना या ठिकाणी अपघात झालेत आणि त्यांना त्या ठिकाणी काही खर्च सुद्धा आलेला आहे. मी तर असं म्हणेन नगरपालिकेनं हा खर्च भरून दिला पाहिजे, कारण नगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळं, ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळं या ठिकाणी सामान्य नागरिकांचा जो त्रास झाला आहे, आरोग्याचे नवीन नवीन प्रश्न या डेंग्यू सदृश असेल किंवा अपघातामुळे असेल, टू व्हीलरच्या खराब रस्ते असल्यामुळं त्याचे सगळं दायित्व RATNAGIRI नगरपालिकेनं आणि हे खराब रस्ते करणाऱ्या ठेकेदारांनी घ्यावं अशी पण या निमित्तानं आम्ही मागणी करतो. धन्यवाद.